हरिश्चंद्र शेटाने जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा त्यांना होणारा त्रास म्हणजे चालताना तोल जाणे, हातापायामध्ये मुंग्या येणे, अगदी त्यांचा लघवी संडासचा कंट्रोलही कमी झालेला होता. जेव्हा आम्ही त्यांना एक्झामिनेशन केलं आणि त्यांचा MRI बघितला, त्यामध्ये असं जाणून आलं की त्यांच्या मानेमध्ये नस दबलेली आहे किंवा स्पायनल कॉर्ड दबलेला आहे. या आजाराला सर्वायकल मायलोपॅथी असं म्हणतात. त्यांना एक्सप्लेन केल्यानंतर आम्ही सर्जरीचा डिसिजन घेतला व डिकम्प्रेशन सर्जरी म्हणजे नस मोकळी करायची सर्जरी केली. ऑपरेशन झाल्यानंतर ते नॉर्मल चालायला लागले आणि आता ती स्वतःची शेतीची कामंही करतात. तर जाणून घेऊया आपण त्यांची सक्सेस स्टोरी.
माझं नाव हरिचंद किसन शराने, राहणार परतापूर, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. मला हा त्रास होता, हातापायाला जसं उचलत तसं हात दोन्ही वरी जात, तसं जेवताना असे येत किंवा आंघोळीला पाणी असे घेता येत, चालताना असं पडत जाऊ. ते लय झालं तर मी समजा 1 किलोमीटर बी नसं चालत, 1 किलोमीटर म्हणजे 4 खेप पडत जाऊ. तर ऑपरेशन झाल्यापासून आता मी 10 किलोमीटर बी चालू शकतो.
तर सर्वायकल मायलोपॅथी म्हणजे मानेत दबलेल्या नसेचा आजार हा सर्जरी किंवा ऑपरेशनद्वारे पूर्णपणे बरा होतो हे आपण बघितलं. तर त्यामुळे या सर्जरीला काहीही घाबरायची गरज नाही, याच्यातून पेशंट पूर्णपणे बरे होतात.